गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या जर्मनी टोळीतल्या रुपेश नरवाडे याला कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेनं चांगलीच समज दिली आहे. इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह व्हिडिओ तयार करून इंस्टाग्रामवर रील्स ठेवल्याप्रकरणी त्याला चांगलीच अद्दल घडवली आहे. इचलकरंजी शहरातल्या युवा वर्गात सध्या रील्सवरून दहशत पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपूर्वी रुपेश नरवाडे याचा वाढदिवस चौकात मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला होता. या वाढदिवसाची इंस्टाग्रामवर रील करून व्हायरल करण्यात आली होती. यावेळी व्हिडिओच्या माध्यमातून धमकी देण्यात आली होती, ज्या ठिकाणी तुम्ही विचार करता त्या ठिकाणी आम्ही वन साईड किंग आहे. आणि दुसऱ्या रीलमध्ये गावलो तर मारून टाक, वाचलो तर नंतर बघू जवाच्या तवा, अशी रील धमकीवजा इशारा देणारी होती.
त्या ठिकाणी दहशत करायचा विचार करता ना तुम्ही,
त्या ठिकाणी वन साइड किंग आहे आम्ही.
गावलो तर मारून टाक, वाचलो तर नंतर बघू सगळं पुढचं पुढं.
याची स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी जर्मनी टोळीतल्या सात सदस्यांना पकडून त्यांची तपासणी केली. यावेळी रुपेश नरवाडे यानं हा प्रकार केल्याचं निदर्शनाला आलं. त्याला स्थानिक गुन्हे शाखेनं पकडून चांगलीच समज दिली आहे. कुणीही पुन्हा अशी रील करू नका, केला तर स्थानिक गुन्हे शाखा चांगली समज देते असं त्यानं सांगितलंय. त्यामुळं त्यानंही अशी माफी मागितली आहे. रुपेश नरवाडे याला कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी चांगलीच समज दिली आहे. तसंच जर्मनी टोळीतलं जर कुणी दहशत माजवत असेल तर पोलिसांशी संपर्क साधावा, त्यांचं नाव गोपनीय ठेवलं जाईल. जर्मनी टोळीचा बिमोड करण्याचा पवित्रा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित आणि स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर आणि शिवाजीनगर पोलिसांनी घेतलाय.
गावलो तर मारून टाक, वाचलो तर नंतर बघू सगळं पुढचं पुढं. त्या ठिकाणी दहशत करायचा विचार करता ना तुम्ही,
त्या ठिकाणी वन साइड किंग आहे आम्ही.
सगळ्यांचं उडणार आहे होश, कारण नानाचा वाढदिवस आम्ही करणार आहे जोश जोश.
मी रुपेश पंडित नरवाडे, राहणार इचलकरंजी. मी जर्मनी गँगमधील संबंधित आहे. इचलकरंजीमध्ये मी रस्त्यावर वाढदिवस साजरा करत दहशत माजवणारे व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकलो होतो. याकरिता कोल्हापूर एल सी बी यांनी आम्हाला बोलवून चांगली समज दिली आहे. यापुढे आम्ही असे व्हिडिओ बनवणार नाही आणि तुम्ही पण बनवू नका, नाहीतर तुम्हाला कोल्हापूर एल सी बी समज देतील जशी मला दिली तशी.